Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. चोरीच्या प्रयत्नातील चार महिलांना हातकणंगले पोलिसांनी केली अटक. मजले, तालुका हातकणंगले गावच्या हद्दीतील लक्ष्मी मागासवर्गीय संस्थेत चोरी करण्याच्या प्रयत्नातील चार महिलांना हातकणंगले पोलिसांनी रंगेहात पकडले. मंगल मोहन गोसावी वय 45, रेखा विनोद गोसावी वय 40, दोघी राहणार MSEB कार्यालयासमोर हातकणंगले. आकाताई उत्तम जुवे वय 50, कल्पना सुभाष गोसावी वय 50, दोघी राहणार गोसावी गल्ली, लक्ष्मी माळ, हातकणंगले अशी अटक केलेल्या महिलांची नावे आहेत. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्रीची गस्त चालू असताना या संस्थेत काही महिला रात्री 2 वाजण्याच्या दरम्यान चोरी करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने सापळा रचून पोलिसांनी चोरी करण्याच्या प्रयत्नात असलेल्या महिलांना रंगेहात पकडून ताब्यात घेतले. याबाबत लक्ष्मी औद्योगिक संस्थेचे विकास तातोबा घाटगे, राहणार मिणचे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.